महाराष्ट्रात पुन्हा एकदा भीमा कोरेगाव करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. माझा संजय राऊत यांना सवाल आहे, ज्या पद्धतीनं अतिशय शांततेमध्ये 2014 ते 2019 पर्यंत मराठा समाजानं 54 मोर्चे काढले, कुठेही दंगल झाली नाही. आताही मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अतिशय संयमाने आणि शांतपणे आंदोलन करतायत, परंतु हे आंदोलन भडकवण्याची इच्छा संजय राऊत यांची आहे का? हे आंदोलन भडकून संजय राऊत चिथावणी देण्याचा प्रयत्न करतायत का? ज्या पद्धतीनं संजय राऊत म्हणतायत की भीमा कोरेगाव सारखी दंगल या राज्यामध्ये होणार आहेत, तर संजय राऊत यांच्याकडे त्याबद्दलचे पुरावे असतील तर त्यांनी तातडीनं गृह विभागाला दिले पाहिजे, नाहीतर गृह खात्याने तातडीनं संजय राऊत यांची चौकशी करून हे दंगल घडवणारे कोण आहेत याची माहिती घेतली पाहिजे. उगीच संजय राऊत यांनी आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करू नये आणि मराठा बांधव जे शांततेने मोर्चा काढतायत, जे शांततेने आंदोलन करतायत, त्यांची माथी भडकवण्याचा प्रयत्न आणि आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न संजय राऊत यांनी करू नये. संजय राऊत यांनी अशा पद्धतीनं आगीत तेल टोकण्याचा प्रयत्न केला, आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न केला तर संजय राऊत यांचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही.